आज या ठिकाणी लोकसभेचं वारं या सर्वत्र वाहत आहे. खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये ह्या ठिकाणी सर्व समाज बांधवांना सखल न्याय देण्याचं एक भूमीची आपल्या पद्धत आहे. पण खऱ्या अर्थाने ह्या ठिकाणी आता गेला मराठा मोर्चाचा जो मुद्दा ह्या महाराष्ट्र नसेल तर देशभरात तो रेकॉर्ड ब्रेक म्हणून त्यांचे उपोषण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाले. त्यात खऱ्या अर्थाने ह्या महाराष्ट्रामध्ये जे फुटीर सरकार जे आलेलं आहे त्यामध्ये वरिष्ठ पातळीवर दबाव यंत्रणेचा प वापर करून कार्यकर्त्यांना ह्या ठिकाणी तोंड बांधण्याचं कुठंतरी ह्या ठिकाणी काम केलं जातं आहे. खऱ्या अर्थाने ह्या ठिकाणी ह्या भाजप सरकारमध्ये मस्त या ठिकाणी स्थानिक लेवलचे पुढारी असतील, पण ह्या ठिकाणी प्रत्येक समाजामध्ये या भाजप सरकारवर तीव्र राग आहे मतदारांचा. खऱ्या अर्थानं मुस्लिम समाजाचा राग आहे, मराठा समाजाच्या काही मागण्या आहेत त्यांची चेष्टा केली जाते. तुम्ही बघितलं की जरांगे पाटलांनी मुंबईकडे जो मोर्चा नेलता त्यामध्ये वाशीमध्ये जो मोर्चा थांबवला आणि त्या मोर्चाला आश्वासनं खोट्या स्वरूपाची देऊन त्या ठिकाणी त्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक करण्यात आली आणि त्या ठिकाणी असंख्य जो मराठा समाज त्या मोर्चामध्ये सामील झालता त्या प्रत्येक कुटुंबियांवरती चेष्टेची कुठेतरी भुलथाप ह्या भाजप सरकारच्या महाविकास आघाडीने ह्या भाजप सरकारने ह्या ठिकाणी दाखवली, त्याचा सर्वत्र जाहीर निषेधच करण्यात येत आहे. आणि खऱ्या अर्थाने ह्या ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्याच्या अडचणी आहेत. तुम्ही आता विशेषतः करून जर बघितलं तर या ठिकाणी आज आम्ही पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात जरी राहत असलो तरी खऱ्या अर्थानं आमचे नेते पांडुरंग परिवार जरी असले पण ग्राउंड लेवलला आम्ही त्यांना सर्वस्व मानतो. पण ग्राउंड लेवलला ग्रामीण भागात मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जर देशाचं संविधान लिहिलं आणि त्यांच्या संविधानाबद्दल ह्या ठिकाणी यांचे वर वरच्या लेवलचे वरिष्ठ नेते आज संविधानात काय तडजोड करण्याची भाषा करत आहेत, तरी या बहुजन समाजाला त्या संविधानाच्या विषयी बोलणाऱ्या नेत्यांबद्दल ह्या ठिकाणी अप्रतिम इतका राग आहे की त्याची तुम्ही हीच करू शकत नाही.
काय नाव तुमचं?
भूषण शिवाजी माने.
के रिटायर शिक्षक,
काय म्हणणं आहे तुमचं? हां,
मी सेवानिवृत्त शिक्षक आहे, परंतु आज सर्वसामान्य माणूस जो आहे, इथलं जे मराठा शासन असो ना तर केंद्र शासन असो, याचा पूर्णतः सामान्य लोकांवर, जे शेतकरी आहेत, जे सुशिक्षित बेकार आहेत, जे कर्मचारी आहेत, एवढा पूर्णतः हे लोक नाराज आहेत.
कॅमेऱ्याकडे बघून.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या लोकांना याने जे काही भाजपनं आश्वासन दिलं होतं की दरवर्षी आम्ही दोन कोटी नोकऱ्या देऊ, आज दहा वर्षामध्ये भेंदा वीस वीस कोटी नोकरदार भरती करायला पाहिजे होती, परंतु केली नाही.
केले केले नाही.
एकही सेंट्रल गव्हर्नमेंट असो किंवा राज्य सरकार असो भरत्या करत नाही. नुसतं सुशिक्षित बेकाराच्या तोंडाला पांढे पुसलं जातंय.
शिवाजी गुरव आदरणीय बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या आदेशानुसार आम्हाला कोणताही पाठिंबा देता येत नाही.
हां हां
ही लोकसभा निवडणुकीमध्ये प्रणितीताई शिंदे व राम सातपुते यांच्या पाठिंबाला आमचा अजूनही झालेलं नाही.
हम्म.
आमची अजून बैठक व्हायची.
हम्म.
सोलापूरचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ मस्के पाटील, अजितभाऊ कुलकर्णी यांचा आदेश आल्यानुसार आम्हाला कोणताही पाठिंबा देता येत नाही.
हम्म.
आमचं माझं मत म्हणजे काँग्रेसलाच राहणार, कारण बी जे पी दोन टर्म दिले निवडून, महाराजांना दिले, महाराज गायब. नंतर आपले नितीन बनसोडे, शरद कुमार बनसोडे ती दिले.
हम्म. शरद बनसोडे. हां
बी जे पी काय दगड उभा करायचे, परत त्याला पाणी घातलं न घातलं.
हां हां हम्म.
ह्यावेळेस आमचा एकच मुद्दा राहणार की मराठा आरक्षण.
हां हां
जरांगे पाटील सांगतील ती पूर्व दिशा.
हम्म. नाही, जरांगे पाटलांनी सांगितलंय तुम्हाला कुणाला विरोध करायचा त्यांना करा, कुणाला मत द्यायचं त्यांना द्या.
अहो, आमच्या आंदोलनावेळेस किती त्रास दिला लोकांनी, किती राजकारण, बी जे पी असो काय असो, मग त्यांना ह्यातून आम्ही आमच्या पद्धतीने गनिमी कावा दाखवणार, त्यात काय शंका नाही.
म्हणजे वैयक्तिक मत काय?
प्रणितीताई शिंदे, सत्य लाईट आलेली आहे.
गॅस टाकी हजार
या सध्या सध्याच्या काळात तर शेतकरी वर्ग आणि गॅस हे दोन मुद्दे तर कळीचे मुद्दे आहेत सध्या.
गॅस टाकी
पेट्रोल दरवाढ किंवा अजून काही गोष्टी असतील त्या विरोधात जरा लोक नाराज आहेत.
हां
एवढंच माझं म्हणणं.
राम सातपुते ह्या वेळेस वनवासाला जाणार ही शंभर टक्के.
अजून एक सांगू शकतो, ह्या वेळेला काय झालं माहिती आहे का, एक धनदांडगे जादाडगे आणि इथं गरीब माणसाची जी लोक आहेत त्याला फक्त पंजाला साथ देणार आणि प्रणितीताई शिंदे निवडून येणार.
हां वंचित बहुजन आघाडीचा काय इफेक्ट होईल?
किंचित बी आम्ही सांगू शकत नाही, सांगू शकत नाही.
रहिवासी आहे. सध्या जी लोकसभेची निवडणूक चालू आहे तो विकास सोडून भलत्याच मुद्द्यावर ही निवडणूक चालू आहे. परंतु लोकांची जनभावना आहे की लोकांना उपरा उमेदवार नको आहे आणि प्रथमपासूनच लोकांची भावना ती होती आणि तीच भावना आतापर्यंत चालू आली चालत आलेली आहे. तर आम्ही स्थानिक उमेदवाराच्या पाठीमागं राहण्याची इच्छा बोलवून दाखवली.
स्थानिक म्हणजे स्थानिक म्हणजे कोण नाव घेऊन?
स्थानिक म्हणजे कोण सर्वांना माहीत आहे, सोलापूरच्या रणरागिणी प्रणितीताई शिंदे यांच्या पाठीमागं ताकद उभा करण्याची सर्वांची इच्छा आहे, त्या पद्धतीनं चालू आहे.
आत्ता परिस्थिती अ, वरिष्ठांचा आदेश आल्यापासून खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर काय जणांचे हात दगडाखाली असतात तशा प्रकारचा हा विषय झाला आहे.
हां
काय जण कारखानदारीत शेर सभासद आहेत, काय जण सहकार क्षेत्रात नोकरीला आहेत, काय जण पतसंस्थे संस्थेत कामात असल्यामुळं काय जण आता तुम्ही ज्या पंढरपूर तालुका नसून माढ्यामध्ये बघा, तुम्ही को सांगली, सातारा, कोल्हापूरकडे जरी बघितलं तरी जनता ही वरून तुम्हाला खा खांद्यावरती कमळ दिसणार आहे आणि तुम्हाला आर्थिक बाजूनं त्रास देणाऱ्याच्याच बाजूनं ही जनता दिसणार आहे. त्यामुळं आता रघुनाना पवार पाटील यांनी सांगितलं की मतदान हे गुप्त असतं, ते मतदार पेटीत गेल्यावरच ते कळत असतं. त्यांचं बरोबर आहे, कारण जनता काय जनतेच्या तोंडून तर कौल कळायला लागलाय, कारण मनातली इच्छा जी व्यक्त होत असते ती तोंडातून कधी बाहेर पडू शकत नाही. त्यांच्या मनात आहे तीच जनता बोलून दाखवायला लागली. कारण येणाऱ्या काळामध्ये असं झाले की गेल्या वेळेस आपण बाय काय ठिकाणी बघाय बघायला मिळालं की जन पुढारी एकीकडे आहेत आणि जनता खऱ्या अर्थाने एकीकडे आहे, असा विषय या ठिकाणी झाला आहे. आणि गोपाळपूरमध्ये मगाशी सांगितलं की या ठिकाणी तिसरी टर्म आहे. गेल्या वेळेस सिद्धेश्वर महास्वामी होते, आमच्या गावाला फक्त मतदान मागायला आले. सुशील बनसोडे खासदार होते, तेही एकदा आले नसते हात जोडून गेले. त्याच्यावर अक्षरशः आमचं गोपाळपूरचं मंदिर म्हणजे माऊलींची पालखी गोपाळपूरला आल्याशिवाय तो काला पूर्ण होत नाही. अक्षरशः यांनी मंदिरात सुद्धा येण्याचं धाडस केलं नाही. त्यामुळे ह्या ठिकाणी उपरा उमेदवार हा विषय सध्या लागूच आहे आणि स्थानिक उमेदवाराच्या पाहुण्यात तो आला पुण्या गावचा असा विषय या ठिकाणी झाला आहे. त्यामुळे आईच्या पोटी जन्माला साप जरी जन्माला आला तरी ती आई त्या पोटाला आपलं लाडकं मुलगाच म्हणून त्या ठिकाणी मांडीवर घेते, असा विषय ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वत्र महत्त्वाचा ठरलेला आहे. आणि या काळामध्ये जनतेची हीच भूमिका असणार आहे की मगाशीच सांगितले मराठा बांधव, धनगर समाज त्यांच्यातले विषय, संविधानामध्ये क बदल करण्याचे यांच्या वरिष्ठांचे भाषे, परत यांचे अस्सल व्हिडिओ पुढाऱ्यांचे, परत यांचे परत मध्ये काय वरिष्ठ नेते आज आपल्या महाराष्ट्रामध्ये माहिती आहे शिवाजी महाराजांचा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखता. तुम्ही ह्याच महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अभद्र उलटे शब्द वाटता, पोतळा काढला ही काढला. अहो बारक्या पोराला जन्म सहाव्या महिन्यात आई जरी शिकवलं तर ती सांगते की बाबा शिवाजी महाराजांनी कुणाचा पुतळा काढला, तर अशा पद्धतीची उलटी कमेंट दिली जाते. मग तुम्ही ह्या महाराष्ट्रातले संस्कार कुठेतरी विसरायला लागलाय. म्हणजे असे वरिष्ठ नेत्यांच्या पाठीशी भाजप सरकार आहे का? मग हेच खरं तर जनतेला सध्या डोळ्यासमोर हे चित्र दिसत नाही पुरोगामी महाराष्ट्रामध्ये. आणि घोटाळेबाज सरकारला तुम्ही ईडी सारख्या चौकशीला लावता तर मग सगळे पाची बोटं तांदळात धुतल्यासारखे नसतात. प्रत्येकजण जन्माला येतो त्यावेळेस काय डायरेक्ट उभारून चालू शकत नाही, तो पडत रांगत धडपडत तो चालायला शिकतो. प्रत्येकाच्या चुका असतात, जनतेला लक्षात आले. आज तुमचं गॅस सिलेंडर तीनशे रुपये होतं, हजार रुपयेवर गेले, काही दिवसांना अकराशेवर जाईल. पेट्रोल काँग्रेसच्या काळात साठ पासष्ट रुपये होतं, आज एकशे दहा एकशे नऊवर गेलं आहे. परत शेतकऱ्यांच्या बघताय तुम्ही हालचाल, बाईची पगार रानात गेली तर दोनशे रुपयेच राहिले.
बायला जायचं म्हणलं तर घरात सकाळी सातला स्वयंपाक करावा लागतो, आठ वाजता शेतकरी मालकाच्या बांधाला काम करावं लागतं. बाईच्या पगारात काय पाचशे रुपये वाढ झालेली नाही. त्यामुळे आर्थिक बाजू बघितली तर देशाच्या आहे अशात आहेत. आणि मला तर असं वाटायला लागलं आपले पा पाकिस काही दिवसानं पाकिस्तानासारखी अवस्था होईल. पाकिस्तानामध्ये असं झालं की गठबंधन समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून आज तो देश कितीतरी पटीनं महागा आला आहे. आपल्यापेक्षा माझ्या अंदाजे वीस तीस वीस ते पंधरा वर्षांनी देश महाग आहे. आणि आपला भारत देश जर ज- समाजा समाजामध्ये जर तुम्ही सरकारने राजकारणापोटी जर तेढ निर्माण केला तर आपला महाराष्ट्रसुद्धा ह्या गुजरात, बिहार यांच्यापेक्षा सुद्धा कितीतरी पटी महाग येईल असं मला वाटते.
हम्म. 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 हम्म.
जेणेकरून महाराष्ट्राच्या सुखल जनतेनं ह्या ठिकाणी हुशार होऊन आपला महाराष्ट्र माझा देश हा जर विचार केला तर हुशार माणसाच्या हातात नेतृत्व द्यावं, जेणेकरून ज्या माणसाची दहावी पंधरावी सुद्धा शाळा झालेली नाही आणि जो माणूस नुसत्या अश्रूच्या माध्यमातून मतं घेतो अशा माणसाला तर जनतेनं मतदान देऊ नये.
हम्म. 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 हम्म.
मी ह्या विचारात आहे. जो शिकलेला आहे, जे जे अभ्यासू कर अभ्यासू नेतृत्व करण्याची धमक आहे आणि ज्याला बाहेरच्या देशातले जे पॉलिटिकल जे आहेत ते विषय I T park असतील असे महत्त्वाचे असेल, असे विषय जर आपल्या ह्याच्यात आणायचे असतील तर आता स्थानिक आमदार आहेत आपले समाधान दादा, यांनी आज गेले कित्येक दिवस I T M I D सीचा प्रश्न मुद्दा केला.
हम्म. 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 हम्म.
आज या पंढरपूर तालुक्यामध्ये आज तुम्ही वाळू चोरसारखे प्रश्न काढता. आज आमची स चांगल्या घरातली पोरं आज ही धंदे कशासाठी केले असते?
हम्म. हम्म. हम्म.
आज यांच्यावर वेळच तशी आली. ही चोऱ्या नाही उद्या नरडी दाबाला बसली ती, कारण वेळ आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही ह्यांना नोकरी दिली नाही, ह्यांना दोन नंबर धंद्यांसारखे उद्योग काढून दिले, ह्यांना एम I D C दिली असती तर ही पोरं वीस तीस हजारावर जॉबला गेली असती. यांनी धंदे करायला वेळच नव्हती ना.
हां.
तुम्ही यांना काय उपलब्ध केले? तुम्ही आज नुसते आश्वासन देता, तुम्ही इकडे एम I D C करता, तुम्ही दोन दिवस चाहूल धावता. येणाऱ्या काळात जर तुम्ही अशा विषयांचे जर प्रश्न मार्गी नाही लावले तर येणाऱ्या काळात ह्या ठिकाणी पुरोगामी महाराष्ट्र ह्या ठिकाणी कुठं पाहायला मिळणार नाही.
हम्म.
महाराष्ट्र महाराष्ट्र
हां.
बिगर
हां.
मराठा मराठा
लग्नाची
आणि बिगर लग्नाची तर पोरं एवढी
स्मारक.
हां.
स्मारक ही ती. आणि तुम्ही समुद्रामध्ये बघितलं असेल शिवाजी महाराजांचा तर मुद्दा ह्या राजकारणात कुठं गेला हीच कळणार नाही.
हां. हां.
हा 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 स्मारक
स्मारकाबाबत.
स्मारकाबाबत आरबीमध्ये
आरबीमध्ये बांधत नाही, अरबी समुद्रात
एक इव्हेंट नसता चाळीस कोटी खर्च दाखवला.
किती खर्च, किती तर कुठे. आज हे तुम्ही खर्च दाखवता, एवढ्यात जर सामान्य जनतेवर जर हे शिक्षणासाठी तुम्ही हे केलं असतं तर किती तर आज तुम्ही शिक्षणाला डोनेशन किती घेता?
पाण्यासाठी, शिक्षणासाठी.
आज ह्यांच्या सत्तेतल्या शिक्षकांच्या आज पतसंस्था आहेत म्हणा, शिक्ष शिक्षण संस्था आहेत. तुम्ही आज एवढे खर्च असल्या मोठमोठ्या करता, आज मंदिराला तुम्ही अफाट खर्च केला. जर हाच जर खर्च गोरगरीब ज्याच्या अवकात नाही, ज्याच्या घरात शिक्षणाला पोराला जर आज याची डोनेशन भरायला फी नाही, त्या पोरांवर जरी आज पैसे खर्च केले, सामान्य कुटुंबातला पोरगा शिक्षक, डॉक्टर, वकील, I P S, P S I या देशाचं नेतृत्व केला असता, हे काय जगासमोर सांगण्यात काय अवघड नाही.
मी जो जरांगे पाटलांचा मुद्दा उपस्थित केला जा- मी एक बहुजन कार्यकर्ता आहे.
हां.
मी मराठा समाजाचा नसलो तरी कायमस्वरूपी मराठा समाजासोबत त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारा आणि चळवळीत काम करणारा माणूस आहे. ज्या पद्धतीनं राम सातपुतेंनी मोची समाजावरील गुन्हे मागे घेण्यासाठी देवेंद्र अ, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन केला आणि मोची समाजातील काही गुन्हे मागे घ्यावे अशी विनंती केली, तितक्या तत्परतेनं फडणवीस साहेबांनी ते गुन्हे मागे घेऊ, तुम्ही काळजी करू नका असे सांगण्यात आले. म्हणजे आणि तेव्हा तीच उद्रेकता जर त्यांनी मराठा समाजाबद्दल दाखवली असती आणि मराठा समाजातील ज्या आंदोलनात जे मोर्चे झाले, ज्या मोठे मोठे आंदोलन झाले, त्यामध्ये ज्या मराठा समाजावर गुन्हे दाखल झाले ते गुन्हे जर ब- देवेंद्र फडणवीस यांनी माघारी घेतले असते तर मराठा समाजाची थोडी तरी भावना ही भाजपच्या बाजूने झाली असती. परंतु त्याबद्दल एक चकार शब्दही न काढता फक्त मराठा समाजाला बुलवत ठेवणं हीच त्यांची भूमिका राहिली असल्यामुळं मराठा समाज हा जरांगे पाटलाच्या भूमिकेकडे सत्तर नाही नव्वद टक्के मराठा समाज हा जरांगे पाटलाच्या भूमिके भूमिकेकडे लक्ष देऊन आहे. आणि जरांगे पाटलांनी सांगितल्या पद्धतीनं उमेदवार पाडा, तुम्हाला आवडत नाही तो उमेदवार पाडा, त्या पद्धतीनं अ, इथून पुढं ही होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वात भावनिक मुद्दा जो आमचे मित्र भूषण माने उपस्थित केला, तरुणांच्या रोजगार, तरुणांना रोजगार, प्रथमतः तरुणांना रोजगार दिला नसता तर आज जे अ, गुंडगिरी दहशतगिरी चालू आहे ही गो गोष्ट जास्त प्रमाणात आपल्या इथं झाली नसती. आज आपल्या बा महाराष्ट्र बिहारच्या दिशेने वाटचाल करतो की काय याची अशी विदारक परिस्थिती आपल्या इथं निर्माण व्हायला लागली. वर्षाला दोन कोटी रोजगार देतो मग ह्या सांगण्याच्या नावाखाली आज कितीतरी रोजगार बंद पाडण्यात आलेले आहेत, कितीतरी आरक्षणावर गदा आणण्यात आलेले आहे. ह्या गोष्टीचा विचार आजचा तरुण करणार आहे आणि ह्या प्रकारे तो मतदानाच्या स्वरूपात आपल्या मतपेटीत उतरवणार आहे.
बरं का सर, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आरक्षणाविषयीचा, खोटी सर्टिफिकेट घेऊन नवनीत राणाला पाच वर्षे खासदारपद त्यांनी भोगलं, परंतु त्याचा अजून निर्णय लागलेला नाही. पण तसं न करता बर्वे म्हणून ज्या मॅडम आहेत त्या ओरिजिनल विषय असताना देखील एका दिवसात त्यांचं जातीचं सर्टिफिकेट रद्द केलं. हा दलितावर खरा ओरिजिनल अन्याय आहे. म्हणजे जी महिला खरोखर विषय आहे तिला न्याय नाही, परंतु या देशातला पंतप्रधान आणि या देशातला गृहमंत्री एका तासात नवनीत राणाला बोलवून घेतो आणि तिकीट देतो. येथे आमचे राजे, सातारचे राजे, त्यांना चार दिवस खेळवत ठेवलं, शेवटपर्यंत तिकीट त्यांना दिलं नाही आणि शेवटच्या क्षणी दाखल केलं. म्हणजे ही जी फोडाफोडीची जातीभेदाची जी रणनीती आहे ती भाजपकडे असल्यामुळे भाजपाच्या संपूर्ण लोक विरोधात आहेत आणि सगळे S C S T N T O B C Bahujan समाज सगळा जो आहे दलितासह तो त्यांच्या विरोधात जाणार आणि ह्या वेळेला येत्या लोकसभेला भाजपला पाणी पाजणार.